भाऊबीज दिवाळ सण हा भाऊबीजेशिवाय अपूर्ण आहे. भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्यावरील आत्मीयतेने सांगितला जाणारा सण म्हणजे भाऊबीज. आता भाऊ आणि बहिणीचं भांडण हे लहानपणापासून चालतच असतं बरं का. एक दुसऱ्याचं नाव घेणं, एकच गोष्ट ही दोघांना हवी असणं आणि मग त्यांच्यावरून त्यांचे वाद होणं हे प्रत्येक घरात आपल्याला दृष्टीस पडतं. एखाद वेळेला लहानपणी आमचे भाऊ लोक उत्ताणपणे वागले, शक्तिबिक्तीने दादागिरी करताना लात वगैरे मारायला लागले तर आमच्या आज्या आणि काकवा म्हणत, अय बहिणीला लात मारतोस वय, किडं पडतील पायात. आणि असं का म्हणून विचारलं तर त्या यमाई आणि ज्योतिबाची गोष्ट सांगायच्यात. एकदा ज्योतिबानं लात मारली यमाईला आणि त्याच्या पायात किडे पडले, पण यमाईलाच माया दाटून आली, म्हणजेच बहिणीला माया दाटून आली आणि तिनं ते किडे काढले, एवढीच ही गोष्ट. आता ही जनमानसात रूढ कशी झाली तर यमाई देवीच्या मंदिराच्या मागच्या भिंतीवर एक शिल्पाकृती आहे आणि त्यावरून ही गोष्ट आली. आता या प्रतिमेचा अर्थ कुणी लावला असेल? पुरुषप्रधान संस्कृतीमुळं रोवून उभ्या असलेल्या कुठल्याशा काळात गावखेड्यात घराघरातल्या मुलाच्या बरोबरीनं मुलीचा, स्त्रीचा सन्मान राखला जावा म्हणून देवांचा आधार घेऊन गोष्टी रचून पाठवणाऱ्या आपल्या पूर्वजांविषयी अपार प्रेम दाटून येतं. त्यावरीलच आजची ही ovi.
तोरा पौरुषाचा वारा अधिकाराचा बेदरकारा बडीवाराचा दादागिराचा आणि ह्या साऱ्या उतारा आहे एका कथेचा, यमाईच्या भावाचा ग दख्खनच्या रावाचा. पुन्हा दखल काय वाद झाला बाया, कसा पाय उचलिला सर ज्योतिबाराया. काय रग दाविलीस बापयाची, तुझा सुटला ताबा गळी देवायाची. झोपाया बहिणीवरी गा तुला चाडीला, तोच पाय तुझा केड पाडून या काढीला. रडलास धाई धाई केलीस घाई घाई, रडलास धाई धाई केलीस घाई घाई. पाय घेऊन बैसलास त्या पाय घाव नाही, पाय घेऊन बैसलास त्या पाय घाव नाही. अरे तुझ्यावरी ना राग धरी येई माई, डोळ्याखाली पदूर लावी आसू टिपून घे. हे गिळावंडा कळवंडीला पाय घेतला ग मांडीला, भरीला डोया काढी तिकीड त्या मायेनं तुझा माझ सांडीला. गिळावंडा कळवंडीला पाय घेतला ग मांडीला, भरीला डोया काढी तिकीड त्या मायेनं तुझा माझ सांडीला. भरीला डोया काढी तिकीड त्या मायेनं तुझा माझ सांडीला. भरीला डोया काढी तिकीड त्या मायेनं तुझा माझ सांडीला.